स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर यूट्यूबवरती तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असेच यूट्यूबवरती नवीन नवीन नोकरींचे भरतीचे अपडेट घेण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नवीन भरती आहे बस कंडक्टर आणि बस ड्रायव्हरची. भरतीचे लोकेशन आहे मुंबई लोकेशन. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता जे मी इथे दाखवतोय त्याच्यामध्ये नवीन बेस्ट कंडक्टर भरती, ड्रायव्हर भरती दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये जसं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, भरती विभाग बेस्ट उपक्रमांच्या उपक्रमाच्या द्वारे ही भरती जाहिरात करण्यात आलेली आहे. पदाचे नाव आहे बस चालक व बस वाहक, जे इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. शैक्षणिक पात्र पात्रता याच्यासाठी एज्युकेशन जे पाहिजे ते आठवी दहावी उत्तीर्ण म्हणजे पास झालेले विद्यार्थी पाहिजे. त्याच्यामध्ये जे सिलेक्शन होतील ज्या लोकांचे त्यांना मासिक वेतन सी टी सी बावीस हजार ते पंचवीस हजारापर्यंत असणार आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना मानधन दिले जाणार आहे. अधिकृत जाहिरातीसाठी जास्तीत जास्त माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवरती तुम्ही इथे क्लिक करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर बघा, बस चालक वाहक बेस्ट उपक्रमांकाच्या इथे भाडे तत्वावर कंत्राटद्वारे चालवण्यात येणाऱ्या सर्व डिटेल्स इथे दिलेली आहे. तुम्ही इथे बसू बघू शकता. या इथे ज्यांना कोणाला अप्लाय करण्याचं असेल ते दोन एप्रिलपासून अर्ज स्वीकारणे चालू झालेले आहे. शेवटच्यामध्ये जी लास्ट डेट आहे यांनी स्पेसिफाईड कुठे दिलेली नाही आहे, पण शेवटची तारीख ही लवकरच क्लोजिंग होणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपले डॉक्युमेंट्स फिलअप करून खाली दिलेल्या याच्या M U T S P L dot कॉमवरती पाठवा. अर्जाचा पत्ता जो आहे जिथे आपल्याला पाठवायचा आहे ते स्क्रीनवरती दिलेला आहे. मी सांगतो, अर्ज करण्याचा पत्ता जो आहे एकशे पंचवीस पहिला मजला, वडाळा उद्योग भवन, Naigaon cross road, Wadala, Mumbai four triple zero three one याच्यावरती मला पाठवायचे. त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही अप्लाय करून गव्हर्नमेंट जॉब घेऊ शकता. सो प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. Naveen update पाहण्यासाठी.